नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. समाज अनुकरणप्रिय असतो आणि त्यातली त्यात जे वाढत्या वयाची मुलं मुली आहेत ते जास्त प्रणा प्रमाणात अनुकरणीय असतात किंवा ते अनुकरण करतात. मात्र यामध्ये कुठल्या गोष्टीचं अनुकरण करावं आणि कुठल्या गोष्टी सोडून द्याव्यात याची जर समज आली, समाजाने पालकांनी त्यांना जर समज दिली तर अनिष्ट गोष्टी घडणार नाहीत. मात्र वाईट गोष्टींचं जास्त अनुकरण होतं आणि चांगल्या गोष्टींकडे दुर्लक्ष केला जातो. आणि समाजामध्येही ज्या काही अनिष्ट गोष्टीला चालना देणारे जे काही ठिकाणं असतात अशा गोष्टीकडे समाजाने आणि कायदा व सुव्यवस्था राखणारे जे घटक आहेत त्यांचे थोडेसे दुर्लक्ष झाले की अशा गोष्टींना वाव मिळतो आणि मग नको ते घडतं. आता आपण पाहतो हॉटेल्स, ढाबा, वेगवेगळ्या प्रकारचं याचं स्तोम माजलेलं आहे. समाजामध्ये ज्या ठिकाणी रहिवासी भाग आहे, ज्या ठिकाणी बाजारपेठ आहे, ज्या ठिकाणी महिलांना जावं लागतं, मुलींना जावं लागतं, अशा ठिकाणी बिअर बारचं लायसन अगदी बिनधास्तपणे दिलं जातं. याचे केजमध्ये सुद्धा उदाहरणं आहेत. काही रहिवासी इलाक्याच्या बाजूलाच आणि काही तर कपड्यांच्या दुकानांच्या शेजारी, जनरल स्टोअरच्या शेजारी बिअर बार आहेत. त्या ठिकाणी पिणारे त्या ठिकाणी जातात, मात्र बाहेर येताना ते त्याच अवस्थेमध्ये येतील याची काही शक्यता नसते. मग आजूबाजूला महिला असतात, मुलं असतात, याचा यांच्यावर थोडासा वाईट परिणाम होतो. म्हणून नियमामध्येही आणि त्या ठिकाणाची परवानगी देतानाही थोडंसं विचार केला पाहिजे की हे दारूचं दुकान जे आहे, बिअर बार आहे, ते कुठं थाटल्या जाणार आहे आणि त्याचे दुष्परिणाम काय होतील. त्याच्यानंतर ढाबा संस्कृती वाढली. ढाबा झालं, हायवेवर सगळीकडे ढाबे आहेत. त्याच्यानंतर कॅफे ही एक संस्कृती म्हणजे पाश्चिमात्य संस्कृती आपल्याकडे रुजू घाल म्हणजे येऊ घातलेली आहे. येऊ घातलेली म्हणण्यापेक्षा मोठ्या प्रमाणावर आली आहे. मोठमोठ्या शहरामध्ये कॅफे आहेत, मात्र केज सारख्या शहरामध्येही कॅफे नावाचे हे दुकानं थाटल्या गेलेले आहेत. एवढंच काय, कॅफेच नाही तर केजमध्ये मसाज अर्थातच स्पा सेंटरने सुद्धा शिरकाव केलेला आहे. आता या स्पा सेंटरमध्ये, या कॅफेमध्ये अशा प्रकारचे अनुचित प्रकार जर घडू लागले तर मग नेमकं करायचं काय? आणि याचंच उदाहरण केजमध्ये घडलेलं आहे. मागच्या दोन दिवसापूर्वी केज शहरातील अगदी गजबजलेल्या ठिकाणी कॅफे सेंटर सुरू होऊ लागलेलं आहे, आणखी ते सुरूही झालेलं नाही. मात्र त्या ठिकाणी एक अल्पवयीन मुलगा आणि अल्पवयीन मुलगी त्या ठिकाणी अगदी मध्यरात्री त्या कॅफेमध्ये गेले आणि मग घरी मुलगी एवढ्या मध्यरात्री कुठं गेली याचा शोध घेतला, मात्र दिसून आली नाही. आणि पहाटे केज पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात व्यक्तीने अज्ञात कारणासाठी त्या मुलीला फूस लावून पळवून नेले अशा प्रकारची तक्रार दिली आणि तो प्रकार उघडकीस आला. आणि तो प्रकार उघडकीस आल्यानंतर केज पोलीस ठाण्यामध्ये सदरील अल्पवयीन मुलाविरुद्ध ॲट्रॉसिटी आणि पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. कॅफे सेंटर हे फक्त काही जणांसाठी, हे फक्त लोकांपासून दूरवर जाऊन बसण्याचे आणि वेगवेगळे चाळे करण्याचे ठिकाणं झालेले आहेत. आणि कित्येक वर्तमानपत्रामध्ये किंवा टी व्हीवर आपण बातम्या पाहतो की अमुक अमुक कॅफेमध्ये असं असं झालं, अशा अनुचित प्रकार घडला. मग एवढे हॉटेल्स आहेत, रेस्टॉरंट आहेत, ते अगदी वर्दळीच्या ठिकाणी आहेत, असे असतानाही हे कॅफे सेंटर का त्याची रुजवात होऊ लागलेली आहे, का ते मूळ धरू लागलेले आहे, याच्या पाठीमागे न समजण्या एवढं काही गूढ अशा प्रकारचं कोडं नाहीये. कारण ते ठिकाण कुणासाठी आहे, त्या ठिकाणी कोण जातं, त्या ठिकाणी काय केल्या जातं याचं सर्व श्रुत झालेलं असताना अशा प्रकारच्या ठिकाणाला परवानगी मिळतेच कशी, हा प्रश्न आहे. आता जे काही हॉटेल्स आहेत ते शहरापासून दूरवर आहेत, आता त्यांना परवानगी आहे रीतसर, त्याच्यामुळं ते थाटू शकतात. मात्र शहरामध्ये भर वस्तीमध्ये अशा प्रकारचे स्पा सेंटर असतील किंवा कॅफे असतील, बियर बार असतील, हे जर बिनदिक्कतपणे जर चालत असतील आणि त्या ठिकाणी म्हणजे नको ते गोष्टी जर होत असतील तर याच्यावर अगदी प्रतिबंध आला पाहिजे आणि अशा गोष्टींचं समूळ उच्चाटन झालं पाहिजे. मात्र जसं कायदा आणि सुव्यवस्था राखणाऱ्या घटकांचीही जबाबदारी आहे, तशीच दुसऱ्या बाजूने समाज आणि पालकांचीही तेवढीच मोठी जबाबदारी आहे. नव्हे नव्हे त्यांच्यापेक्षा जास्त पालकांची आहे. आपल्या घरामधील आपलं मूल जे आहे, मुलगा आहे, मुलगी आहे, ते कुठल्या वेळेमध्ये कुठं जातात, ते शाळेत जातात त्या वेळेत का कॉलेजला जातात का शिकवणीला जातात का, या तिन्ही गोष्टी नसताना कुठं जातात याच्यावर पालकांचंही लक्ष असलं पाहिजे. आणि मागच्या काही दिवसांपूर्वी उमरी रोडवर असाच एक रहिवासी इलाक्यामध्ये एल सी बीने त्या ठिकाणी धाड टाकली आणि आक्षेपार्ह अवस्थेमध्ये किंवा त्या ठिकाणी आक्षेपार्ह गोष्टी चालत असल्याचं उघडकीस आणलं. मग त्या ठिकाणीही आजूबाजूला मोठ्या प्रमाणावर घरं आहेत आणि आपल्या घराच्या बाजूला किंवा परिसरामध्ये नेमकं काय घडतंय हे जर रहिवासी त्या लोकांना कळत नसेल किंवा कळूनही त्याकडे जर ते दुर्लक्ष करत असतील तर अशा गोष्टी फोफवायला वेळ लागणार नाही. आणि म्हणून केज सारख्या खरं तर पूर्णपणे विकसित झालेलं शहर नाहीये, केज सारख्या अशा या शहरामध्ये, मध्यम शहरामध्ये ग्रामीण भागाचा ज्याला की मोठ्या प्रमाणावर संपर्क आहे, अशा जर ठिकाणी असे काही अनवॉन्टेड स्पा सेंटर असतील किंवा कॅफे असतील, ते जर अगदी मूळ धरत असतील किंवा घट्ट होत असतील तर त्याच्यावर वेळीच लक्ष देणं गरजेचं आहे. आणि त्याच्यापेक्षाही त्यांनी जरी उघडले तरी आपले पाल्य कुठल्या वेळेमध्ये कुठं जात आहेत, कुणाबरोबर फिरतायत, त्याचे मित्रमंडळी कोण आहेत, तो फोनवर कुणाला संपर्क करतोय किंवा तो जास्त कुणाच्या संपर्कात राहतोय हे पालकाचं पाहणं गरजेचं आहे. आणि आपल्याला काय एकदा जर कळालं की हा व्यवस्थित मुलांबरोबर आहे, तो शिकवणीला वेळेवर जातोय, शाळेत वेळेवर जातोय, तर मग चिंता करण्याचं कारण नाही. मात्र तो नेमका जातोय कुठं, येतोय किती वाजता आणि काय करतोय याच्याकडे जर पालकांनी दुर्लक्ष केलं तर अशा गोष्टी जास्तीत जास्त घडायला वेळ लागणार नाही. म्हणून एकतर अशा स्पा सेंटर असतील किंवा कॅफे असतील त्याच्यावरही निगराणी राखली पाहिजे आणि पालकांनी आपल्या पाल्यांवरही लक्ष दिलं पाहिजे. आणि समाजानेही अशा प्रकारच्या गोष्टी जर दिसत असतील तर त्या पुढं आणल्या पाहिजेत, तरच अशा गोष्टीवर प्रतिबंध लागेल. आजच्या पुरतं एवढंच. Sakriynews सब-, सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद.